बदलापूर शहरामध्ये आपल्या समाजाचे उद्योजक अनिल त्रिभुवन साहेबांना विनंती करते की आपण मंचावर यायचे. या ठिकाणी अरुण केदार सर यांना पण विनंती करते की आपण स्टेजवर यायचे. या ठिकाणी भरपूर बदलापूर शहरामधल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. तर सर्वांनाच ती इच्छा आहे की आम्ही पण शुभेच्छा वाढदिवसानिमित्त द्याव्यात अशी तर सर्वांची भावना आहे. पण या ठिकाणी सर्व महिला आणि सर्व बदलापूरकर अति उत्साहाने या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे वाढवली, कार्यक्रमाला शोभा वाढवली. या निमित्ताने आज या ठिकाणी डॉक्टर सुधाकर शिंदे सर या ठिकाणी त्यांना पण स्टेजवर येण्याची विनंती करतोय. सुप्रसिद्ध कवी गायक मास्टर राजरत्न राजगुरू यांचा 80वा वाढदिवसानिमित्त आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे धम्मगुरू माननीय बोधिसेन यांचा 75 वाढदिवस बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने आपण आयोजित करतोय. आणि या कार्यक्रमाला ज्यांचा सत्कार आहे ते कवी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी असल्यामुळे आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये गाणं तर झालंच पाहिजे अशी प्रत्येक माणसाची इच्छा आहे. मी या ठिकाणी संजय काळेवाड सरांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये गाणं व्हावं अशी सर्वांची इच्छा त्यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी यायचं. संजय काळेवाड एकच गाणं.
माझी मुलगी कविता सिंगर आलेली आहे. नावं घ्या. कविता सिंगर कोण आहे विचारा. कविता सिंगर.
या ठिकाणी राजरत्न राजगुरू साहेबांचे गाणे कविता सिंगर यांचे या ठिकाणी गाणं होईल असे त्यांना विनंती करेल.
प्रथमतः सन्माननीय आयोजक संयोजकांच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत आणि निळा कडक बडक आणि जय भीम, जय भीम.
क्या बात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आणि माझ्यासाठी चंदनासारखे झिजले आणि आज जर आपण त्यांचं नाव घेण्याकरता जगभर जर तळत असेल तरी शंकुते आहे. म्हणून पुन्हा एकदा आपण त्यांच्या नावाचं जय भीम करायचंय. जय भीम. हे होईना बा.
ऐका, एक छोटंसं गीत सादर करणार आहे. वेळेचा भाग आणि मान्यवर या ठिकाणी भरपूर असल्या कारणानं प्रथमतः या कार्यक्रमामध्ये आयोजक, नियोजक आणि संयोजक यांच्या वतीनं मला सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मी श्रोत्यांचा धन्यवाद. आणि आमचे गुरुवर्य राजगुरू सर यांची देखील इच्छा होती की सर तुम्ही या ठिकाणी बरेचसे माझे प्रोग्राम होतात, बरेचसे माझे कार्यक्रम होतात, त्यांनी पाहिलेलं पण आहे, ऐकलेलं आहे मला, पण त्यांची इच्छा होती की या प्रथम पहिल्या कार्यक्रमामध्ये माझ्या गाण्याने सुरुवात व्हावी आणि म्हणून एक छोटासा मुखडा सादर करणार आहे. कृपया गाण्यामध्ये काही तुमच्या आढळल्यास क्षमा असावी, कारण चांगलं पटकन कळत नाही, वाईट पटकन कळतं. म्हणून म्हणतो लक्ष असू द्या, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. अगर मेरे भीमराव न होते तो इस देश की आजादी न होती, अगर मेरे भीमराव न होते तो इस देश की आजादी न होती, अगर मेरे बाबा दुल्हा न बनते तो इस देश की शादी न होती, इस देश की शादी न होती. आणि ऐका, एक दुसरे सादर करतोय. हॅलो, सप्तसुरांना नटलेले रत्नजडित एक लेणे होते, सप्तसुरांना नटलेले रत्नजडित एक लेणे होते, कलेच्या कंसात रचलेले काव्य सान्याचे मोतीचे कंस नेणे होते. हॅलो, ऐकताय ना? सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम स्वच्छ आणि गोड व्हावा ही अपेक्षा आहे, म्हणून म्हणतो सुख आणि समृद्धी आमच्या थाटात आहे, सुख आणि समृद्धी आमच्या थाटात आहे, सुख आणि समृद्धी आमच्या थाटात आहे, पंचपक्वान आज आमच्या ताटात आहे, सोन्याची वात आमच्या थाटात आहे. आणि 75 वर्षात आणि 80 वर्षात भीमाचे पोर बघा किती थाटात आहे, किती थाटात आहे. कोणाच्या डोक्याला बाशिंग आहे तर कोणाच्या गाडीला बाशिंग आहे, कोणाच्या डोक्याला बाशिंग आहे तर कोणाच्या गाडीला बाशिंग आहे. नशिबान आहोत आम्ही जय भीमवाल्या जातीत जन्मलो, कारण भीमाचं पोर बघा किती डॅशिंग आहे.
भीम का बच्चा दिल का सच्चा, बात ही न्यारी है. भीम का बच्चा दिल का सच्चा, बात ही न्यारी है. एक एक जय भीम वाला सबको भारी है, एक एक जय भीम वाला सबको भारी है. इनकी बात है ये न्यारी, इनकी बात है ये न्यारी, इनकी स्टाइल है ये भारी, सबको लगती सबसे प्यारी. लगने वाले को दिखते सारे जिनकी न्यारी है. भीम का बच्चा सबसे अच्छा, दिल की भारी है. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.